महाराष्ट्राचा सातबारा तुमच्या नावावर केला नसल्याची बोचरी टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी शरद पवारांवर केला आहे. आज सांगलीतील पत्रकार परिषदेत शरद पवार यांनी राज्यात होऊन घातलेले संभाव्य तिसऱ्या आघाडीवर उपरोधिक टीका केली आहे. त्याला राजू शेट्टी यांनी प्रत्युत्तर दिले आहे. राज्यातल्या तिसऱ्या आघाडीवरून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी उडवलेल्या खिल्लीचे स्वाभिमानी शेतकरीचे माजी खासदार राजू शेट्टी यांनी प्रत्युत्तर दिले आहे. तिसऱ्या आघाडीमध्ये आपल्याला झोप लागत नाही, आपण प्रचंड अस्वस्थ झालो आणि संभाजीराजे महान घराण्यातले आहेत, असे शरद पवार यांनी म्हटले होते. पवारांच्या या वक्तव्यावरून राजू शेट्टी यांनी बोचरा वार करत प्रत्युत्तर दिले आहे. राजू शेट्टी यांनी म्हटले की, तिसरी आघाडी केल्याचा परिणाम काय होतो हे तुम्हाला 2009मध्ये कोल्हापूरमध्ये पाहिलं आहे. महाराष्ट्राचा सातबारा तुमच्या नावावर केलेला नाही. तुमच्या बालबच्च्यांनी शेतकऱ्यांचे, महाराष्ट्रातील साखर कारखाने लुटले आहे म्हणून काय झाले? महाराष्ट्राचा सातबारा तुम्हाला आदान म्हणून दिला नसल्याचे राजू शेट्टी यांनी म्हटले आहे. शरद पवारांच्या धर्मनिरपेक्षतेच्या भूमिकेवरून राजू शेट्टींनी टीकेची झोड उठवली. त्यांनी म्हटले की, तुम्ही कसले धर्मनिरपेक्ष? 2014मध्ये भाजपला तुम्हीच पहिल्यांदा पाठिंबा दिला होता. आगामी विधानसभा निवडणुकीनंतर तुम्ही आणि उद्धव ठाकरे भाजपला पाठिंबा देणार हे सांगण्याचे धाडस करावे असे आव्हान राजू शेट्टी यांनी दिले. अनेक राज्यात तुम्ही कशासाठी निवडणूक लढवली होती हे सगळ्यांना माहीत आहे, असा टोलाही देखील राजू शेट्टी यांनी लगावला आहे. तिसऱ्या आघाडीला शरद पवारांनी टोला लावलाय. त्यांनी म्हटले की, हे लोक एकत्र येत असतील तर साहजिकच परिणाम होईल. संभाजीराजे आणि इतर सगळे महान घराण्यातले लोक आहेत, त्यामुळे आमची झोप गेलीय. आम्ही भयंकर अस्वस्थ, आता आमचं काय होणार असा प्रश्न पडल्याचा खोचक टोला पवारांनी लावला आहे. असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.